हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि आज शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर आज उद्यापन पण आहे. तर एक तर गुरुवार माझा स्किप झाले, तर प्रत्येक वर्षी माझा एक तर गुरुवार स्किप होतो. शेवटचा गुरुवार आहे तर संध्याकाळी उद्यापन करायचं आहे. दूध आले ना तर दूध चाळून घेतलं. प्रत्येक वेळी मी दूध आलं की चाळूनच घेते. त्याच्यानंतर गरम करायला ठेवलं. आणि माझ्याकडं ह्या व म्हणजे असं तुळशी नाही आहे, सुकून गेली आहे माझी तुळशी, आणायचं आहे. नाही तर तुळशीला दर गुरुवारी कच्चं दूध व्हायचं असतं. तर इथं बघा दूध गरम करायला ठेवलं, लागलंच मी चाय पण करायला ठेवली. तर पहिले चाय पिलं, चाय पिल्यानंतर डोकं माझं चालतं आहे. <laughs> तुम्हाला सांगते प्रत्येक वेळा मी चाय मला लागतं चाय, तर चाय पिऊन घेतलं. तर खायचं असं नियम नाही माझा, खायलाच पाहिजे म्हणून, पण कंटिन्यू मला चाय लागते, मग मी चाय घेते. तर दूध गरम केलं लागलंच चाय पण करून चाय पिऊन घेतलं. आणि इथं बघा मी गॅसची पूजा करून घेते. आणि हे सगळं भांडी आहेत ना देवाची घासून घेते पहिले. जी देवाची भांडी म्हणजे देवघरात जी वापरायची म्हणजे ते आहे ती घासून घेते पहिले. त्याच्यानंतर मग पूजा मांडणीची देव भांडी आहे ना घासून घेणार आहे. तर ती भांडी घासून घेतली. त्याच्यानंतर इथं बघा दरवाजा पुसून घेतला स्वच्छ. गुरुवारी दर गुरुवार शनिवारी पुसून घेते मी. तर पहिले हळदचं स्वस्तिक काढून घेते, त्याच्यानंतर कुकूचं काढते, असं ड काढते मी. तर आज छानपैकी असं उंबऱ्याला पूजा वगैरे असं करून घेणार आहे मी. आज शेवटचं गुरुवार आहे, आज छानपैकी करणार आहे मी. हळद कुकू मिश्रित पण काढू शकते, पण ते मला असं छान वाटतं म्हणून मी तसं करते. तर इथं बघा मी चारही गुरुवारी कसं हळदीचं लेपन केलं तुम्हाला सांगते. त्याच्यात ना भीमसेन कापूर टाकलेत, मोगऱ्याचं अत्तर टाकले. तर गुलाबाचं टाकायचं होतं, तर माझ्याकडं गुलाबाचं नव्हतं म्हणून मोगऱ्याचं अत्तर आणलेलं ते टाकलं. त्याच्यानंतर थोडंसं गोमूत्र, गुलाबजल हे सगळं टाकून आहे ना ग हळदीचं लेपन केलं आहे मी दा चारही गुरुवारी. आणि थोडंसं छोटंसं माझ्याकडे ना पिवळी रांगो म्हणजे पिवळा कलर नाही आहे ना, म्हणून मी ना उंबऱ्याला हळदीचं लेपन करताना ते तसंच खाली पण सारून घेते, छान वाटते. तर सारून घेतलं तोपर्यंत ते सुकते, तोपर्यंत मी देवाची भांडी घासून घेतली. आणि नंतर हे सुकल्यानंतर रांगोळी काढते, छान येते. नंतर वि ओल्यामध्ये काढलं तर सगळं चिपकते ना, म्हणून हळदीचं लेपन सुकल्यानंतर रांगोळी असं काढून घेते. हे बघा छानपैकी. मला साचे आणायचे ते वेगवेगळे. आता असं वाटायला लागले भरपूर असे साचे ठेवायचे, रोज वेगवेगळं काढायचं, किती छान भारी वाटते. तर असं हे चारही गुरुवार एवढा भारी गेला ना, आणि हा पण गुरुवारी लय भारी जाईल. मला तर खूप म्हणजे असं छान वाटतं हे मार्गशीर्षचं गुरुवाराचे. तर सगळं असं करायला लागतं म्हणून. तर माझ्याकडे आता मी एक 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 घेणार आहे, कधी आता त्याचा मुहूर्त येईल, जायला होत नाही साताऱ्यात. असे सगळं छान छान रांगोळी साचे आहेत ना साताऱ्यापेक्षा ना पुण्या पुण्यामध्ये छान भेटतात. मी लय वेळा बघितले, आणायचं ते झालं नाही.
तर आता इथं गावात भेटलं तर मी आणणारच. मी अजून बघितलं नाही इथं गावात, जेवढं बघितलं तेवढं. आता दिवाळीच्या टायमाला जेवढं मला भेटलं तेवढं मी घेऊन आली. आता रांगोळी असं काढली आणि जी नियमित रोज मी काढते ती पण रांगोळी त्याच्या खाली काढून घेतली. हळद कुंकू असं वाहून घेतलं आणि कपला प्लॅस्टिकचे ते लक्ष्मीचे पावलं आहेत ना, त्याला पण मी हळद कुंकू असं वाहून घेतलं आणि चौकटीला पण लावून घेतलं ना, तिथं कु हळदचं लेपन केलं ना, तिथं हळद कुकू लावून घेते. इथं बघा पाच बोटं उठून घेते मी असं आणि मधोमध असे स्वस्तिक काढून घेते. त्याच्यानंतर स्वस्तिकच्या उजव्या बाजूला आठ टिपके आणि डाव्या बाजूला आठ टिपके असे काढून घेणार आहे लक्ष्मी स्वरूप. तर त्याच्यातनं त्याच्यावर असे फुलं पण भरपूर आणलेत आता मी, ते असं छानपैकी आता सजावट करून घेते. आणि कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे चारही गुरुवार मी उंबऱ्याची कशी पूजा केली ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा मी कशी केली म्हणून. चारही गुरुवार मला लय भारी वाटलं, त्याच्यासाठी मला छान वाटतं म्हणून काय. आणि मी चारही गुरुवार आणि कपलं दर गुरुवारी केलं तरी पण चांगलं, चारही गुरुवार मार्गशीर्षच करावं असं नाही. आता दर गुरुवारी आपल्या स्वामींचा वार असतो किंवा माता लक्ष्मीचा पण वार असतो, तर दर गुरुवारी आपण हळदीचं लेपन करतो ना, तर असं पण केलं तर ना दर गुरुवारी तरी पण बेस्ट. मी तर असंच करणार आहे, कारण की ठरवलं आहे मी की दर गुरुवारी असं हळदीचं लेपन करायचं आणि असं स्वस्तिक काढायचं दर गुरुवारी. आता असंच करणार आहे मी न चुकता दर गुरुवारी. आणि एखादा गुरुवार स्किप झाला तर ठीक आहे, नाही तर दर गुरुवारी मी असं करणार आहे, ठरवलं आहे. आणि ही हळदीचं लेपन आहे ना दोन दिवस ठेवलं तरी चालते, फक्त रांगोळी चेंज करायची. दोन दिवस हळदीचं लेपन असं ठेवलं तरी चालते. मग तर मी कशी करते माहिती का, द दर गुरुवारी हळदीचं लेपन करते आणि शुक्रवारी अवजरून शुक्रवारी ठेवते, कारण की शुक्रवारी पण माता लक्ष्मीचा वार आहे ना, तर त्या दिवशी ठेवते आणि शनिवारी सगळं काढून घेते. आणि दुसऱ्या दिवशी पौर्णिमा असली ना तर नवीन काढते असं. तर असं गुरुवार आणि शुक्रवार आलं ठेवते. तर उद्या पौर्णिमा आहे, आज पण गुरुवार आहे, तर दोन्ही दिवस काढून छानपैकी असं काढून हे करते तर रांगोळी. तर इथं बघा मी तुपाचा दिवा लावते. तुपाच्या दिव्यात ना दोन वेलची, दोन वेल कपलं लवंग असं टाकून आहे ना तुपाचा दिवा लावून घेते आणि दारापुढे भीमसेन कापूर जाळून घेते आणि गुलाबाचं ना धूप आहे ना ते लावून घेते. बघा कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. देव पण सगळे असं स्वच्छ धुवून घेतलं आणि ते काय तुमच्यावर शेअर नाही केलं, डायरेक्ट पूजा करताना तुम्हाला दाखवते, कारण की आज खूप गडबड आहे. पोळ्याचं स्वयंपाक करायचं आहे, आज लास्ट गुरुवार आहे, तर पोळ्याचा स्वयंपाक वगैरे करायचा, तर म्हणून पटापट करून घेतलं. देव तर सगळे धुतलेत, धुवून स्वच्छ असं आज गुरुवार आहे तर सगळं स्वच्छ धुवून वगैरे हळद कुंकू अक्षदा पूजा वगैरे करून घेतले. आणि इथं बघा दा रोज न चुकता असे रांगोळी काढते. आणि आज माझ्याकडे फुलं भरपूर आहेत ना, त्याच्यासाठी देवापुढे पण असं ठेवून घ्यावं म्हटलं. आणि झेंडूचे फुलं पण होते माझ्याकडे, म्हणजे लाल कलरचे छान वाटतात ते. धूप अगरबत्ती असं ओवाळून घेते.
तर कसं वाटते आजची गुरुवारची पूजा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटले ना, पूजा वगैरे सगळं करून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की फुलं व्हायचे, मला वाटले व्हायला आणि ते असं गडबड होते बघा. पूजा करून झाल्यानंतर फुलं वाहिले, तर झाडाला जास्वंदाचं एकच फुल भेटलं, तर मग ते आंबाबाईला वाहून घेतलं मी. तर क कलशाला व्हायचं म्हटलं तर दोन लागणार, तर म्हणून मी आंबाबाईच्या फोटोलाच लावून घेतलं. तर इथं बघा सगळं फुलं वगैरे वाहून घेते. डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच भेटले हे बघा. तर पूजा तर झाली सकाळी आणि मार्गशीर्षची पूजा पण मांडून घेतली आणि डायरेक्ट आता संध्याकाळी भेटते. तर वाजले सात, तर आता बायका येणार आहे हळदी कुंकूला उद्यापन करायचे, तर गडबड होणार आहे म्हणून पटकन साडी अशी नेसली कशी आहे तशी, तर गडबडीत नेसली साडी. तर वेळ नाही भेटला, स्वयंपाक करत होते एका साईडला, पोळ्याचा नैवेद्य सगळा झाला माझा. तर पूजा मांडून पण झाली आणि तो काय तुमच्यावर नाही शेअर केला आहे, फक्त स्वयंपाकाचा ना ते तुम्हाला दाखवते मी काय काय प केलेत मी स्वयंपाकाला. तर पोळ्याचं सगळं स्वयंपाक झालं आहे. तर डाय पो स्वयंपाक झाला तर डायरेक्ट इथं पूजाला लागले बघा, पूजा मांडून घेतले आणि ते काय तुमच्यावर शेअर नाही केले. आणि आत्ता पूजा करते, फक्त पूजा मांडून ठेवले. मग म्हटले संध्याकाळी करावं, कारण खूप एवढी गडबडच झाली माझ्या आज आणि शेवटच्या दिवशी तसंच होतं माझं. आता सातच्या नंतर बायका यायला चालू होणार. पटापट देवीची पूजा करून घेते, नाहीतर मग देवीची पूजा केल्याशिवाय हा बायकांना हळदी कुंकूला नाही लावू शकत ना. पटापट असं देवीची पूजा करून घेते, सगळं मांडून घेते. इथं रांगोळी काढली, वेणी वगैरे घातलं नव्हतं, वेणी वगैरे घालून घेते, दिवा लावला, फुलं वगैरे वाहून घेते. सगळ्यांना जेवढं माझ्याकडे फुलं आहेत तेवढे सगळे वाहून घेणार आहे. सगळ्यांना फुलं वाहून घेते हे बघा. दिव्याला पण वगैरे लावून घेते आणि शंख वगैरे जेवढे दे ठेवलेत ना तिकडे, गोमूत्र चक्र वगैरे ते सगळ्यांना आता इथं पाच फळं आहेत ना ते ठेवून घेते. त्याच्यानंतर तुपाचा दिवा लावून घेते. तर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेते आणि कप धूप आहे ना तो प्रज्वलित करून घेते. त्याच्यात दोन भीमसेन कापूर टाकून प्रज्वलित करून घेतलं ते. अगरबत्ती वगैरे सगळं ओवाळून घेते. आजची शेवटची मार्गशीर्षची पूजा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.